नमस्कार, मी अंकिता जाधव. आपण पाहत आहात जय महाराष्ट्र. बातमीपत्रात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला एक नजर टाकूयात हेडलाईन्सवर. स्वातंत्र्य सैनिकांचा जिल्हा उपनिबंधक कार्यालयात ठिय्या आहे. स्वातंत्र्य संग्राम सैनिक गृहनिर्माण संस्थेची निवडणूक थांबवा, बोगस स्वातंत्र्य सैनिकांची नावं मतदार यादीत टाकल्याचा आरोपही करण्यात आलेला आहे. Latur शहरातील स्वातंत्र्य संग्राम सैनिक सहकारी गृहनिर्माण संस्थेची निवडणूक प्रक्रिया थांबवावी या प्रमुख मागणीसाठी स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांच्या नातेवाईकांनी सहकारी संस्थेच्या जिल्हा उपनिबंधक कार्यालयात ठिय्या आंदोलन केलंय.
सरकारतर्फे जे भूमिपत्र भेटलेले आहेत, आम्ही तिथं रहिवासी आहेत. 1980 पासूनचे आम्ही रहिवासी आहेत. रात्रीतून कोणी सम येतो, आमच्या जागी दुसरा सभासद बसवतो आणि त्या बॉडीवर दुसरी नेमणूक होऊन तिथं निवडणूक आयोग कशी परवानगी देतो? आम्ही सदस्य असताना आमच्या जागी दुसरे बोगस सदस्य बसवून निवडणूक होत आहे, याचा आम्हाला विरोध आहे.
आमची मागणी निबंधक साहेबाकडे ही होती की जे बोगस स्वातंत्र्य सैनिकांचे नावं घालून बिगर स्वातंत्र्य सैनिक, या स्वातंत्र्य सैनिकाचा इथं काहीही नसताना स्वातंत्र्य सैनिक नाहीत या नाव नाव घेऊन बोगस यादी तयार करून सुभाष लिंबाळकर नावाच्या एक माणसानं ती डुप्लिकेट यादी तयार करून इलेक्शन जे हे केलेलं आहे. आम्ही 82 पासून जे स्वातंत्र्य सैनिक आहोत, 82 पासून आमचं ते सभासद म्हणून नाव आहे, आमचं यादीत नाव नाही. वास्तव्याला राहत असताना आमचं समजा पुरावे आहेत आमच्याकडं, तरी आम्ही पुरावे असताना सुद्धा आमचं नाव डावलले आहे. तरी साहेबांनी मी हे करून घेऊन, नाहीतर अन्यथा आम्ही आमरण उपोषण बसणार करणार आहे.